होते तर ती अंगवळणी पडणं फार अवघड होतं आणि त्याचा एक जो परिणाम आपल्या शरीरावर होत असतो आणि त्याच्यामुळे माणूस खचत खचत त्याचं आयुष्य हे कमी होतं. सो आता डॉक्टरांनी जसं सांगितलं आपल्याला की ते मनाचे डॉक्टर आहेत आणि ह्या मनाच्या डॉक्टरांनी आपल्याला सांगितले की विपश्यना करा. विपश्यना केल्यानंतर त्याचा फायदा किती आहे हा आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष त्याचा लाभ घ्याल त्यावेळेस आपल्याला कळेल. परंतु आपण कशात ना कशात गुंतवून ठेवा आपल्याला, कारण जसं एखाद्या फ्लॅटमध्ये चार जणांचं कुटुंब आहे, आई वडील मुलगा मुलगी, मुलगा मुलगी लग्न होऊन गेले, आई वडील राहिले आणि आता आई वडीलच फक्त दोघं जण फ्लॅटमध्ये आहेत. तर अशा आई वडिलांची काळजी घेण्यासाठी मुलं दुरून कुठून तरी फोन करणार. जसं मी माझ्या आईला फोन करतो, माझी आई पण इथं आज आहे कारण ती तिच्या मैत्रिणीबरोबर आज इथं आली. तर बेसिकली मुलगा आपला सकाळी फोन करणार आईला, आई तू कशी आहेस ग बाई, तर आता आई सांगणार आहे बाबा बाळा मी बरी आहे. परंतु एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपल्या मुलांचा आपल्यावर जरी जीव असला तरी आपण आपल्या कुठल्या ना कुठल्या तरी कामामध्ये व्यस्त होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि व्यस्त राहिला तर आपली प्रकृती चांगली राहील, चांगलं जीवनमान जगा आणि चांगल्या पद्धतीने रोजच्या रोज व्यायाम हा आपण करणं, घराच्या बाहेर पडणं, फिरणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणे करत राहा. आपल्या काही इच्छा पूर्ण राहिल्या असतील, कुणाला गाण्याची इच्छा असेल, आता मला एक जण परवा भेटले, आपल्याकडे दाभाडे म्हणून होते आपल्याकडे फायर ब्रिगेडला, तर महमूद काय कुठल्या महमूद ची गाणी आहेत मला वाटतं, तर ते महमूदची गाणी ते म्हणतात. म्हणजे अग्निशामक दलातून रिटायर झाल्यानंतर त्यांना ते जाणवलं की आपल्यामध्ये ती कला आहे. कुणाला एखादा संगीत वाजवण्याची कला असेल तर असे वेगवेगळ्या कला आपल्याकडे असतील तर त्याचा आपण निश्चितपणे वापर करा आणि जेणेकरून आपलं पुढचं आयुष्य हे सुकर होईल यासाठी आपण प्रयत्न करा. मी आपल्या सगळ्यांना पुढच्या आयुष्यासाठी खूप शुभेच्छा देतो. आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपलं पुढचं आयुष्य चांगलं व्हावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर सगळ्यांनीच आपल्याला जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी आणि कोहिनकर सरांनी स्वतः आनंद यात्री बना आणि आनंद वाटा. यानंतर एवढं सगळे धडे घेतल्यानंतर एक कविता बाजूला राहील कशी? धड्यानंतर कवितेचा खरं तर जन्म होतो आणि म्हणून मी इथे भारती सांगळे यांच्या कन्या दीपाली मांडेकर या ठिकाणी एक कविता सादर करणार आहे. त्यांना विनंती, फक्त दोन मिनिटात आपण या ठिकाणी आपली कविता सादर करावी.
माझी आई कोठे हॉस्पिटलमध्ये सर्व्हिसला आहे, तर त्यांच्या इथे ज्या डॉक्टर आहेत डॉक्टर मांजरे म्हणून, तर त्यांनी ही खास कविता लिहिली आणि मला विनंती केली की मॅडम तुम्ही गेलात तर तुम्ही वाचून दाखवा तिथे, म्हणून मी वाचून दाखवते. सेवानिवृत्ती.
निवृत्ती म्हणजे ही तर पुन्हा जगण्याची एक नवी आकृती, एक नवी आवृत्ती. तेच आयुष्य पुन्हा नव्याने, नव्या पद्धतीने जगण्याची एक सुवर्ण संधी. आई वडिलांची सेवा करण्याची, आपल्या लोकांसोबत वेळ घालवण्याची, आपल्या कुटुंबियांसोबत प्रेमपूर्ण वेळ व्यक्त करण्याची, कुठल्याही वेळेच्या बंधनात न अडकता काम करण्याची. नसेल आता मर्यादा कुठल्याही सुट्ट्यांची, असेल आता गोड संध्याकाळ आपल्या सख्या सोबत्यांची. आता वेळ आहे अभिमानाने जगण्याची, आपल्याला हवं तसं मनमुरादपणे वावरण्याची, पुढील आयुष्य अधिक चांगल्या पद्धतीने आपल्यासाठी व्यतीत करण्याची, अपूर्ण राहिलेलं अपूर्ण राहिलेले छंद जोपासण्याची आणि नवे छंद जोडण्याची. आता नोकरी संपली म्हणून काय इथेच थांबणार का? नाही. पुन्हा नव्या जोमाने सेकंड इनिंगची तयारी करण्याची ही वेळ. म्हणूनच मी म्हणते, निवृत्ती छे नाही, ही तर पुन्हा एकदा नव्याने, नव्या पद्धतीने जगण्याची नवी आवृत्ती. धन्यवाद. आणि जे कोणी आज कर्मचारी रिटायर्ड होणार असतील, आज माझ्याकडून सर्व कर्मचाऱ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि खरंच आहे सर, दोन्ही सर मगाशी म्हणाले की जे काही तुमचं पूर्ण आयुष्यभरामध्ये नोकरी करताना बऱ्याच गोष्टी राहून जातात, काळाच्या ओघात, रोजच्या धावपळीत हे करायचं राहिलं, ते करायचं राहिलं, तर खरंच ह्यानंतरचा काळ तुम्ही तुमच्या स्वतःसाठी जगा, तुमच्या आरोग्यासाठी, इतरांसाठी, तुमचा वेळ तुमच्यासाठी वापरा. आणि तुम्हाला असं जग जगताना जे जे राहून गेले ते सगळं मरताना तरी आपण समाधान मिळालं अशी एक शेवटची ज्या काही आशा आकांक्षा राहिल्या असतील त्या नक्की पूर्ण करा. प्रकृतीला वेळ द्या तुमच्या. आणि बस, मी धन्यवाद.
की काव्यामधून फुले हसुनी म्हणती काय आम्हाला, दुःख आपुले मनात ठेवूनी वाटा सौख्य जगाला. धन्यवाद ताई. यानंतर आपण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत आहोत.